नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी माऊली आज आपल्याला सांगतात, आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसते ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आधार केला तर नाव होत असते. चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांना चांगले समजतो आणि कायम अडचणीत येत असतो. परिणामांची पर्वा न करता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेते, पण परिणामाची पर्वा करून केलेली कृती तुम्हाला यशस्वी नक्कीच बनवत असते. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूस पण जगतो, पण कर्तृत्वाने आपण कायम लक्षात राहत असतो. सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर विचार. कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती आपल्या विचारातच आहे. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागत असतं. संवाद साधलं तर काय लागतं? भाषा, शब्द, विषय आणि निवड. नाही नाही, या कशाचीच गरज नसते. आंतरिक जिव्हाळा असेल तर संवाद कोणाशीही साधला जाऊ शकतो. जमवणं सोपं असतं आणि जपणं अवघड, मग ती नाती असो किंवा माणसं असो. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यातलं तेलही कमी असतं. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. नात्यांचं गणित एकदा भावनेत अडकलं की ते शब्दातून सोडवणं कठीणच असतं. ज्या नात्यांमध्ये विश्वासाचे पुरावे मागितले जातात ती नाती पत्त्यांच्या बंगल्यासारखीच असतात, कधी कोसळतील सांगता येत नाहीत. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं काही व्यवस्थित होईल. ढीगभर पैसा असला म्हणून कोणी रॉयल होत नाही. रॉयल होण्यासाठी माणूस हा एकदम रिअल हा असावाच लागत असतो. असंख्य प्रमाणातील वेदना माणसांच्या संवेदना नष्ट करू शकतात. सोसण्याची सवय झाली की हसण्याचं आणि रडण्याचं प्रमाण आपोआपच कमी होत जात असतं. जमा करून ठेवायचंच असेल तर लोकांचे आशीर्वाद ठेवा, कोणाचा तळतळाट नाही, कारण धनसंपत्ती सोबत नेता येत नाही आणि तळतळाट सुखाने जगू देत नाही. जीवनामध्ये दोनच वाक्य लक्षात ठेवायची, मनाप्रमाणे झालं तर ईश्वरांची कृपा आणि मनाविरुद्ध झालं तर ईश्वरांची इच्छा. दोन्ही मुद्दे आपल्याला समाधान नक्कीच मिळणार.
अहंकारही आवश्यक आहे. प्रत्येक वेळी आपणच समोरच्याला आपली आठवण करून देणं हे बरं नसतं. माऊली सांगतात, जीवनामध्ये या पाच गोष्टींना कधीच तोडू नका. विश्वास, वचन, नाते, मैत्री, प्रेम. कारण या गोष्टी तुटल्या तर त्यांचा आवाज होत नाही, परंतु वेदना खूप होत असतात. स्वतःवर विश्वास ठेवा. काही झालं तरी स्वतःला कधीच कमी समजायचं नाही. माऊली सांगतात, क्षमतेपेक्षा जास्त धावाल की दम लागतो आणि क्षमतेपेक्षा कमी धावायला पण दमच लागत असतो. असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. कोणी आपल्याकडे दुर्लक्ष केले म्हणून दुःखी होऊ नका. आपल्याकडे दुर्लक्ष करणारे हे नेहमीच आपल्यापेक्षा कमकुवतच असतात. सुखी व्हायला अजिबात खर्च नाही, पण सुखी आहे हे दाखवायला मात्र नक्कीच खर्च आहे. अनुभवले, गप्प राहिले की गैरसमज होतात आणि बोललं की नक्कीच वाद होत असतात. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जातं, पैसा ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळायला खूप भाग्य लागत असतं. गरिबी आणि श्रीमंती यावर अवलंबून नसते की तुमच्याकडे काय आहे, तर यावर अवलंबून असते की तुम्ही कसे वागता. ध्येयासाठी अतोनात नेहमी प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचत असतात. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. शब्द म्हणजे जणू बियाची ज्यांची वाढ माणसांच्या मनात होत असते. जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचे पोट भरून शिल्लक राहत नाही तोपर्यंत तरुणांनी समाजकार्याच्या नादी लागू नये. माऊली बोलतात, जीवनात प्रत्येक क्षण एक संधी घेऊन येतो. एक डोळसपणे पाहिलं पाहिजे, कारण कधी कधी हरवलेली वाटच सापडण्याचा सर्वात सुंदर मार्ग असते. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. नेहमी लक्षात असू द्या, सोडून देऊ नका. कधी कधी चाव्यांच्या जुडग्यात शेवटची चावी त्या कुलुपाचीही असू शकते. कोणतेही काम करताना लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. आणि जबरदस्त प्रेरणादायक सुविचार ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. चांगल्या कामात ना मांजरांपेक्षा माणसे माणसे जास्त आडवी येत असतात. माऊली आपल्याला सांगतात, त्याआधी तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. स्वतःच्या आयुष्यातील तुलना दुसरा कोणासोबत करू नका, कारण जास्त विचार करत रडत बसू नका. माणूस स्वतःच्या नजरेत चांगलाच पाहिजे. लोकांचं काय, लोक तर कशात पण नावच ठेवत असतात. नका रडू त्यांच्यासाठी ज्यांना तुमची किंमत नाही. त्रास कितीही मोठा असू द्या, फक्त तुम्ही डोळे लावू नका.
लक्षात असू द्या, माऊली आपल्या भक्तांना सांगत असतात. हा संकेत म्हणजे समोरचा तुमच्यावर कंट्रोल ठेवते यावर समजा की तुमचा फक्त वापर होतोय. जेव्हा जवळचीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते, जेव्हा तुम्ही थकलेले असाल तेव्हा तुम्ही नक्की हे विचार नक्कीच ऐका. रागात निघून गेलेली व्यक्ती पुन्हा येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा कधीच येऊ शकत नाही. तुम्ही नऊ वर्षाचे असा किंवा नव्वदचे, ज्या गोष्टी आपल्याला जमतच नाहीत त्या करायच्या आटापिटाच करू नका. त्यापेक्षा जे चांगलं जमते त्यावर लक्ष द्या. आयुष्य चित्रासारखं आहे. मनासारखे रंग भरले की ती फुलांसारखे खुलून दिसत असते. हे विचारच आयुष्यात जगायचे कसं ते शिकवतील. विचार आयुष्यात जगायचं कसं ते नक्कीच शिकवतील. हा व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक समस्येवर मार्ग दाखवेल. मनाला उभारी देणारे, आनंद देणारे सुंदर सुविचार फक्त आपल्याच चॅनलवर पाहायला मिळतील. नेहमी लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही कामाचा आळस करता, नको त्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवता, तुम्ही त्या लोकांचा विश्वासघात करत असता ज्यांचा तुमच्यावर खूप विश्वास असता. पुढे जाण्याची जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर आभाळाला गवसणी घालण्याआधी शक्ती आपल्यातही येतच असते. नेहमी लक्षात असू द्या, जास्त विचार नका करू. एवढं पण काही कॉम्प्लिकेटेड नाही आहे आयुष्य जेवढं तुम्हाला वाटत आहे. मार्ग भेटले. प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, ती गोष्टी तेव्हाच होतात, आपण कितीही काही केलं तरी. माऊली सांगतात, बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जात असतो, वाघाचा नाही. कधी कधी आपलं शांत राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्याकडे सर्वच प्रश्नांची उत्तर मागवायची किंवा मागायची नसतात, कारण आपण ओंजळीत पाणी पकडू शकतो परंतु ते टिकवून ठेवू शकत नाही. जीवनामध्ये नेहमीच सल्ल्याची गरज असते. कधी कधी धीर देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणारे हृदयाची देखील गरज असते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. माऊली सांगतात, दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाचं मोठं कारण असतं. आयुष्यात तुम्ही नेहमी संयम ठेवला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा रंग तुझी पर्सनॅलिटी दाखवत नाही, तुझे विचार आणि तुझं वागणं दाखवत असतं. देह दिला शोभेसाठी, आत्मा दिला प्रेमासाठी. कोणी नाही कोणासाठी, हे जग आहे फक्त स्वार्थासाठीच. नेहमी लक्षात असू दे, लोकांना डोक्यावर घेऊ नका, मान तुमचीच लचकेल.
स्वामी भक्तांनो, कौतुक सोहळा तोपर्यंतच साजरा केला जात असतो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत ही घरी घरोघरी वाटली जात असते. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खात असतात. माणूस म मनापर्यंत पोहोचला तरच नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. जसे जगा की आपली उपस्थिती कोणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची जाणीव हे झालीच पाहिजे. कोणी कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. स्वामी सांगतात, जुनी आठवणी राहिली तरी फक्त त्रास होईल. नव्याने सुरुवात केली की प्रत्येक क्षण हा खास होईल. लक्षात असू द्या, पारखून घेतलं तर कोणीच आपलं नसतं आणि समजून घेतलं तर कोणीच परकंही नसतं. हे खरं की आता कोणी म्हणले की थोडं अतिच होत आहे. माऊली सांगतात, चांगल्या माणसांची परीक्षा कधी घेऊ नये. ते पाऱ्यांसारखी असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण शांतपणे निष्ठेने तुमच्या आयुष्यातून ते नक्कीच निघून जात असतात. प्रश्नांची भूक अजून भागली नाही, उत्तरांना झोप अजून लागली नाही. दिवस रात्र खेळते, रोज खेळ नवा, जिज्ञासा परकी असून कधी कोणी वागले नाही. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. विपरीत परिस्थितीत काही लोक तुटून जातात, परंतु काही लोक रेकॉर्ड तोडून नक्कीच काढत असतात. आयुष्य सरळ आणि साधं आहे. ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि आपल्या गरजांचंच. ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की कधीच न मिळालेले मिळवायचं असेल तर कधीही न केलेले प्रयत्न हे आपल्याला करावेच लागत असतात. माऊली आपल्याला नेहमी सांगतात, ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या. गाळ आपोआप खाली बसत असतो. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. काही माणसं पुस्तकासारखी असतात, जास्त जवळ धरली की नाही वाचता येत. नशीब नशीब म्हणतो आपण, पण तसं काहीही नसतं. कर्म करत राहिलं की समाधान मिळत असतं. हातावरच्या रेषाचं काय, तसंही विशेष नसतं, कारण ज्यांना हातच नसतात भविष्य तर त्यांचंही असतं. वेळ लागेल पण सर्व काही चांगलंच होईल. आपल्याला जे हवे आहे तेच होईल. दिवस वाईट आहेत पण आयुष्य नाही. माऊली सांगतात, जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज असेल. आकाशात ऊन आणि पावसात जेव्हा युद्ध चालते तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होत असते. आयुष्य सजवायचे असते ते अशा इंद्रधनुष्यानेच. तडजोडीमुळे नुकसान होत नाही तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्याचीच.
विश्वातील सर्व शक्ती आपल्या स्वतःकडे आहेतच. तळहातांची ओंजळ आपल्या डोळ्यांवर ठेवून आपणच सर्वत्र अंधार आहे असं म्हणत बसत असतो. नेहमी लक्षात असू द्या, सुंदर क्षण तेव्हाच सुंदर बनतो जेव्हा आपल्या मनात सुंदर विचार नक्कीच असतात. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या एक पाऊल पुढे आहात ते. मीठ कशातही टाकलं तरी ते खारटपणा सोडतं का? वापरायचं किती ते आपल्या आपल्यापणच ठरवायचं लागतं. आयुष्याची चव हे ज्यांनी त्यांनी सांभाळायचीच असते. गर्व सांगत असतो सर्व काही मिळालं की मला समाधान मिळेल. मन सांगत असतं समाधान मान तुला सर्व काही मिळेल. दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. सुखाने हसून म्हणले, भाग्यवान मी नाही, तू आहेस. दुःखाने आश्चर्याने विचारले, ते कसे? सुखाने मोठ्या प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोक आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळून लोक आपल्याच माणसांना विसरत असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, माणसांच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्यांची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होत असते. भावनांचे जुळता बंध लाभतो त्यास फुलगंध असे म्हणत असतात. नेहमी लक्षात असू द्या, परमेश्वराने प्रत्येक माणसाला एक स्वर देऊन पाठवलेले आहे. अंतर्मनातल्या वाणीवरती तो सूर सतत वाजत असतो. बाहेरच्या गोंगाटाकडे थोडं दुर्लक्ष केलं म्हणजे तो सूर ऐकू येत असतो. तो सूर ऐकू आला म्हणजे जीवन महोत्सवासारखंच होत असतं. नेहमी लक्षात असू द्या. नेहमी लक्षात असू द्या, जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. संध्या आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी या दोन्ही गोष्टी नसतात. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाही आहे, कारण मी अजून जिंकलेलाच नाही आहे. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं तेव्हा माऊली सांगत असतात, आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत आपल्याला राहावंच लागत असतात. पुन्हा जिंकण्याची तयारी तेथूनच करायची जिथे हारण्याची जास्त भीती वाटत असते. स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्यांच्या दरबारात कितीही काम केले तरी आपण फक्त तिथे नोकर होऊ शकतो, मालक नाही. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. आयुष्य हे वन वे सारखं आहे. मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदाने जगत जा. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागचं पान झाकत जाणं म्हणजेच आयुष्य असतं. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं आहे.
माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, सुख हा साधा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन तो नक्कीच करत असतो. जीवनाचं सौंदर्य यात नाही की तुम्ही किती आनंदी आहात, सुंदर जीवन यातून कळतं की तुम्हाला भेटून किती लोक आनंदी आहात ते. नेहमी लक्षात असू द्या, संयम ठेवा. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून हे जावंच लागत असतं. आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना तुमचं दुसरं काही नको, फक्त तुमची साथ हवी आहे. माणसाला सवय असते, प्रत्येक दिवस चांगला दिवस नसतो, तरीही जगा. प्रत्येकजण तुम्हाला सत्य सांगणार नाही, तरीही प्रामाणिक राहा. तुमच्यावर प्रेम करणारे सर्वच तुमच्यावर प्रेम करतील असे नाही, तरीही प्रेम करा. सर्व सदैव अन्याय, तरीही निष्पक्ष तुम्ही नक्कीच असा. काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः तोडून जात असतो. एकदा श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगून गेले आहे, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. जिंकण्याच्या उद्देशाने सुरुवात केली तर हारण्याचा प्रश्नच येत नाही. लोक तुमच्या हारण्याची वाट पाहत आहेत, त्यांना जिंकून तुम्ही नक्कीच दाखवा. सतत चांगला विचार करत राहा. वाईट विचारांना दूर ठेवण्याचा हाच एक उत्तम मार्ग आहे. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येत असतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो आपल्या व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. एक लाख मोलाचा सल्ला ऐका, मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. नाती ही कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाहीत, कारण ते मरते एकतर तिरस्काराने, दुसरे दुर्लक्ष केल्यामुळे, तिसरे गैरसमजामुळे आणि चौथे लोकांनी कान भरल्यामुळे. नात्यांमध्ये विश्वास ठेवा व ती जपा. तोंडावर स्पष्ट बोलणारी माणसं काही वेळा इंजेक्शनासारखी असतात. थोडी कळ सोसावी लागते, पण त्यांचा दीर्घकाळ फायदा आपल्याला नक्कीच मिळेल. लोकांजवळ पैसा अडका जास्त असला की चांगले वाईट कळत नाही. नुसतं एखाद्याला त्रास किंवा डिवचायचे, पण लक्षात ठेवा, जे पण तुम्ही करत आहे कदाचित ज्यांना तुम्ही त्रास देताय त्यांच्यासाठी काही वेगळं द्यायचं ठरलं असेल त्या भगवंतांचं. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस आपण एवढं प्रामाणिक राहायचं. माऊली सांगतात, नात्यांचं गणित एकदा भावनेत अडकलं की ते शब्दातून सोडवणं कठीणच असतं. लवकर जाग येणे कधीही चांगलंच असतं. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवत असतात. भिक्षापत्र भरलं जाऊ शकतं, पण इच्छापत्र कधीही भरत नाही. समाधानाचंच खरे सुख आहे हे ज्याला समजलं तोच या संसारातील खरा सुखी आहे. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असतील तर तुमच्या यशालाही पर्याय नाही. स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय आपल्या उपस्थितीची कोणाकडूनही दखल घेतली जात नाही. त्यामुळे कर्तृत्वातून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून दाखवावं लाग लागतच असतं. नेहमी लक्षात असू द्या, हजारो लोकांसोबत नातं बनवणे मोठी गोष्ट नाही, पण एकाबरोबर मनापासून नातं टिकवणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाहून मोठं कारण असतं. संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. कितीही कोणापासून दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवणी होतच असते. म्हणून स्वभावसुद्धा माणसाने कमवलेली सर्वात मोठाच धन आहे. उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण हे असलेच पाहिजे. स्पर्धा नको कोणाशी. आयुष्य हा बुद्धिबळाचाच खेळ असतो. माऊली आपल्याला परत सांगतात, कोणत्याही माणसांची प्रतिमा लोकांच्या मनात कधीच कायम राहत नाही. परिस्थितीनुसार जी बदलत जाते. माणूस तोच असतो, बदलतो लोकांच्या ज्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही उभा राहण्याच्या लायकीचा राहत नसतो नंतर. दुनियेची नियम आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. नेहमी लक्षात असू द्या, वेळ आज वाईट आहे, उद्या चांगली येईल. वेळ वेळच तर आहे, बदलून ती नक्कीच जाईल. त्याआधी तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. ध्येय गाठवण्यासाठी मेहनतीचा वेग इतका जोरात हवा की अडथळे केव्हा आले आणि केव्हा गेले हे आपल्याला समजले देखील नाही पाहिजे. परीक्षा ही नेहमी प्रामाणिक व्यक्तींचीच होत असते. एकदा प्रश्न विचारताना आपलीच मनोवृत्ती खात्री पटते का नाही ते माणसाने जागरूक हे असावंच लागत असतं. मनाने एवढे चांगले राहा की तुमचा विश्वासघात करणारा पण आयुष्यभर तुमच्याजवळ येण्यासाठी हा रडलाच पाहिजे. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सतत सांगत असतात, अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूस पण जपतो, पण कर्तृत्वाने आपण कायमच लक्षात राहत असतो. जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचं पोट भरून शिल्लक नाही उरत तोपर्यंत तरुणांनी समाजकार्याच्या नादीच लागू नये. माऊली हे देखील आपल्याला परत सांगतात.
हृदयात खूप जागा होती, पण प्रयत्न करत राहा. जे करायचं ते एका दिवसात नाही होणार, पण एक दिवस नक्कीच होणार. सोडून जाऊ द्या. कोणी दुखावलं, कोणी रडवलं, कोणी इग्नोर केलं, कोणाच्या बोलण्यात वाईट वाटलं, अशा लोकांकडे लक्ष देऊ नका. लोक काय म्हणतात यापेक्षा आपण जे करतोय आपल्याला स्वतःला ते किती पटते हे जास्त महत्त्वाचं आहे. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.